संपेपर्यंत अगदी महिनाभर कुरकुरीत राहणारा कधीही बनवला नसेल अशी चिवड्याची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 1 कप वरईचं तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पावडर तयार करून घेतली. अर्धा कप साबुदाणा त्याचीही पावडर तयार करून घेतली. त्यानंतर 1.5 कप पाणी घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेल किंवा तूप टाकून ह्या पाण्याला उकळी आणायची. उकळी आल्याच्या नंतर वरईचं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जशी आपण मोदकांसाठीची उकड काढतो की तशीच उकड ह्याची सुद्धा काढायची आहे. उकड तयार झाली की लगेचच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये साबुदाण्याचं जे पीठ आहे हे थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. पाण्याचा हात लावून अगदी लोण्यासारखी मऊसूत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर शेवच्या साच्यामध्ये भरून मस्त अशी शेव लगेच तळून काढायची. तळलेली शेव एका ताटामध्ये काढून चुरून घ्यायची. त्यासोबतच यामध्ये काही ड्रायफ्रूट, शेंगदाणे, हिरवी मिरची तळूनसुद्धा घालायची. उपवासाला खाणार असल्यामुळे यामध्ये आपण दुसरे काही साहित्य वापरणार नाही आहोत. तर लगेचच यामध्ये 2 चमचे पिठी साखर, चवीप्रमाणे मीठ आणि तयार केलेली शेव मिक्स करायची आणि मस्त असा उपवासाचा भगरीचा चिवडा या ठिकाणी खाण्यासाठी.